नमस्कार, आज मी तुम्हाला खमंग, रुचकर आणि स्वादिष्ट असा लोणच्याचा मसाला घरच्या घरी कसा तयार करायचा हे दाखवणार आहे. कैरीचं लोणचं म्हटलं की तोंडाला अगदी पाणी सुटतं, पण याचं योग्य असं प्रमाण किंवा ते कसं करायचं हे माहीत नसतं. म्हणून आज मी व्हिडिओमध्ये 1 किलो लोणच्याच्या अचूक प्रमाणात हा मसाला तयार करून दाखवलेला आहे आणि करायला अतिशय सोपा असा हा मसाला आहे. आणि हा मसाला वापरून जेव्हा तुम्ही लोणचं बनवाल तेव्हा अतिशय खमंग, अगदी वर्षभर टिकणारं आणि स्वादिष्ट असं लोणचं तयार होणार आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे 100 ग्रॅम मोहरीची डाळ, 120 ग्रॅम मीठ आणि वाटीने मोजलं तर पाऊण वाटी इतकं हे आहे, 2 चमचे हळद, 3 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर आणि 3 चमचे घरगुती लाल मिरची पावडर, त्याचबरोबर 2 चमचे पावडर हिंग आणि 2 चमचे मेथी दाणे इथं मी घेतलेले आहेत. हे झालं साहित्य. आता आपण पाहूयात की याचा मसाला कसा तयार करायचा. तर त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला मेथीदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर चमच्याने मोजून 2 चमचे मेथीदाणे म्हणजेच मेथ्या इथं मी घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचे आणि तेल टाकून गॅसच्या मंद आचेवर हे मेथीदाणे आपल्याला चांगले खमंग म्हणजे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मेथीदाण्यामुळे आपल्या लोणच्याची चव खूप छान होते, म्हणजे अगदी रुचकर असं लोणचं तयार होतं. तर पहा, मेथीदाणे आपले इथं भाजून झालेले आहेत, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. थंड झाल्यानंतर हे मेथीचे दाणे आपल्याला जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण मोहरीची डाळ भाजण्यासाठी घालणार आहोत. तर 1 वाटी इतकी ही मोहरीची डाळ आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल टाकून गॅसच्या मीडियम फ्लेमवर अगदी एकसारखं हलवत ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर एक 2-3 मिनिटे याप्रमाणे एकसारखं हलवत ही डाळ मी आता भाजून घेते. तर पहा, डाळही इथे भाजून झालेली आहे. ती आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड होण्यासाठी अशीच बाजूला ठेवून देते. आणि त्याच कढईमध्ये आता आपल्याला मीठ भाजून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला चमच्याने मोजून मीठ दाखवणार आहे, कारण सगळ्यांच्याच घरी काही वजन काटा नसतो, म्हणून आपल्याला याचं अचूक प्रमाण समजावं म्हणून पोहे खाण्याचा आपला जो नॉर्मल चमचा असतो या चमच्याने मोजून 9 चमचे इतकं मी मीठ इथं घेतलेलं आहे. तर 1 किलो कैरीच्या फोडीसाठी आपल्याला इथं 9 चमचे मीठ घालायचं आहे आणि मिठामध्येही थोडंसं तेल टाकून आपल्याला आता मीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. असं मीठ भाजून घेतल्यामुळं यातलं जे मॉइश्चर असतं ते कमी होतं आणि त्यामुळं आपलं लोणचं अगदी वर्षभर टिकतं, म्हणजे अगदी संपेपर्यंत आपलं लोणचं खराब होत नाही. म्हणून आपल्याला या मसाल्यातील प्रत्येक गोष्ट भाजून घेणं गरजेचं आहे. तर पहा, एक 2-3 मिनिटे मीठ भाजून घेतलेलं आहे.
आता या मिठामध्येच मी 2 चमचे हळद आणि 2 चमचे पावडर हिंग घालणार आहे आणि यावर एक पळी तेल टाकून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच आहे. तर पहा, हिंग भाजायला सुरुवात केल्याबरोबर हिंगाचा खमंग असा वास संपूर्ण घरामध्ये असा दरवळलेला आहे आणि लोणच्याच्या मसाल्याचं फिलिंग आता येत आहे. अगदी मस्त असं लोणच्याच्या मसाल्याचा वास घरभर सुटलेला आहे. तर पहा, अशा प्रकारे आपण तेल टाकून हळद आणि हिंग भाजून घेतल्यामुळे आपल्या लोणच्याला कलरही सुंदर येतो आणि आपलं लोणचंही चांगलं वर्षभर टिकतं. तर पहा, आता हळद हिंग व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात 3 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर आणि 3 चमचे घरगुती लाल मिरची पावडर. कश्मीरी लाल मिरची पावडर वापरल्यामुळे आपल्या लोणच्याला खूप छान असा लाल कलर येतो. तुम्हाला हवं असल्यास फक्त घरगुती लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल किंवा नुसती विकतची लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल किंवा माझ्याप्रमाणे दोन्ही निम्मी निम्मी तुम्ही वापरू शकता. तर तेल घालून मिरची पावडरही मिठासोबत आपल्याला चांगली 2-3 मिनिटे व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे तेल टाकून भाजून घेतल्यामुळे लोणच्याला खूप छान असा कलर येतो. आता आपले मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. तर आपण ज्या प्लेटमध्ये मोहरी डाळ काढून ठेवली होती त्या प्लेटमध्ये हे सर्व मसाले काढून घेऊयात. तर पहा, याप्रमाणे लोणच्यासाठी लागणारे आपले सर्व मसाले भाजून झाले आहेत. आता यामध्ये मी भाजून ठेवलेले मेथीदाणे होते ते असे जाडसर कुटून घेतलेले आहेत. खूप जास्त बारीक पावडर करायची गरज नाही. तर आता हे मी पावडर यामध्ये टाकून घेते आणि आता ही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर पहा, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून हा मसाला आपल्याला असाच थंड होऊ द्यायचा आहे. आणि थंड झाल्यानंतर तुम्ही कुठल्याही पद्धतीने लोणचं बनवत असाल त्यामध्ये तुम्ही हा मसाला वापरू शकता. अतिशय सुंदर आणि स्वादिष्ट असं आपलं लोणचं तयार होतं. तुम्ही एकदा हा मसाला वापरून लोणचं तयार करून पहा, मी तुम्हाला गॅरंटी देते अगदी 100% तुमचं लोणचं चांगलंच होणार आणि ते संपेपर्यंत खराब होणार नाही. फक्त आपल्याला हे सर्व मसाले मी ज्याप्रमाणे सांगितले आहेत त्या प्रमाणात आणि ज्याप्रमाणे भाजून दाखवले आहेत तसेच भाजून घ्यायचे आहेत. आणि आपण ज्या कैरीच्या फोडी वापरणार आहोत त्या 2 तास उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्याचं आपल्याला लोणचं घालायचं आहे. तर पहा, अशा प्रकारे सुंदर आणि अगदी खमंग असा आपला लोणच्याचा 1 किलोचा अचूक प्रमाणात घरगुती मसाला इथं तयार झाला आहे. आता मी तुम्हाला याचं थोडक्यात लोणचं करून दाखवते. तर इथं मी 1 किलो कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. यासाठी कैऱ्या मी स्वच्छ धुवून पुसून नंतर याच्या फोडी करून 2 तास उन्हात चांगल्या वाळवून घेतलेल्या आहेत. आणि वाळल्यानंतर आता या मी एका भांड्यामध्ये ओतून घेते आणि यामध्ये आपण जो करून घेतलेला मसाला आहे तो सर्व मसाला यामध्ये टाकून घेते. कैरीच्या लोणच्याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकवर जाऊन अवश्य पहा.
तर पहा, याप्रमाणे सर्व मसाला कैरीच्या फोडींना एकसारखा असा चोळून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर इथं मी अर्धा किलो जेमिनी सूर्यफूल तेल घेतलेलं आहे. हे तेल मी हलकं गरम करून पुन्हा गार करून घेतलेलं आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला इथं अगदी थंड केलेलं तेलच वापरायचं आहे, गरम तेल यामध्ये टाकायचं नाही. तर पहा, तेल टाकून एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एखाद्या चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये हे आपल्याला भरून ठेवायचं आहे. आणि बरणीमध्ये भरल्यानंतर एक बोटभर तेल वरती येईल इतकं तेल यामध्ये आपल्याला पुन्हा यामध्ये घालून ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही जेव्हा लोणचं कराल तेव्हा ते वर्षभर अगदी आरामात टिकेल आणि अगदी खमंग रुचकर असं तुमचं लोणचं तयार होईल. याप्रमाणे तुम्ही एकदा नक्कीच करून पहा आणि तुमचं लोणचं कसं झालं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून समोरच्या बेल चिन्हावर अवश्य प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.